तोतय्या जीएसटी अधिकारी बनून एकाहत्तर लाख रुपये उधळणाऱ्या दोघा पोलीस कर्मचाऱ्यासह नाशिकच्या महिलेस अटक. लाल दिव्याची गाडी वापरून जीएसटी अधिकारी असल्याचे सांगत व्यापाऱ्यांकडून तब्बल एकाहत्तर लाख तेहतीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपये उकळविणाऱ्या महिलेसह दोघा पोलीस कर्मचाऱ्यांना अखेर अटक केली असून या तोतय्या जीएसटी अधिकाऱ्यांनी फसवणूक केलेल्या व्यापाऱ्यांनी आझादनगर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे. याबाबत त्यांनी अधिक माहिती देताना सांगितले की काश्मीर सिंग सरदार हजारा सिंग बाजवा वय एकोणसाठ राहणार विकास कॉलनी पटियाला पंजाब यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तीन ते चार अज्ञात व्यक्तींनी लाल दिव्याच्या टाटा सुमो गाडीत येऊन पी बी अकरा सी झेड झिरो सात छप्पन या वाहनाला अडविले व वाहन चालकाला आपण जीएसटी अधिकारी असल्याचे सांगून माल मोटारीतील मालाच्या पावत्यांची मागणी केली. यावेळी टॅक्स व्हॉइस बिलात फर्मच्या नावामध्ये चूक असल्याचे सांगून या अज्ञातांनी काश्मीर सिंग सरदार सिंग यांच्याशी मोबाईलवर संपर्क साधला व व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधून तोतया अधिकाऱ्यांनी काश्मीर सिंग सरदार सिंग यांच्याकडून दंडापोटी बारा लाख शहाण्णव हजार रुपयाची मागणी केली. तडजोडी अंती ही रक्कम एक लाख तीस हजार रुपये मोबाईल गुगल पे द्वारे स्वीकारून काश्मीर सिंग सरदार सिंग यांची फसवणूक केली. या प्रकरणी चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काश्मीर सिंग सरदार यांनी आझादनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून या फिर्यादीत गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तपासाला गती दिली. सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी व पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांना पोलीस अधीक्षक धिवरे यांनी सूचना दिल्यानंतर पोलिसांनी या गुन्ह्याच्या तपासासाठी स्वतंत्र पथक तयार केले होते. या पथकाने गुन्ह्याची पद्धत व तांत्रिक विश्लेषणावरून स्वाती रोशन पाटील राहणार नाशिक तसेच धुळे पोलीस दलात कार्यरत पोलीस कर्मचारी बिपिन आनंदा पाटील व इम्रान इसाक शेख दोन्ही राहणार धुळे या तिघांचे नाव निष्पन्न केले आहे. तिघांनाही एकतीस जानेवारी अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्याची माहिती घेतली. तिघा संशयितांनी काश्मीर सिंग सरदार सिंग यांच्याशी अन्य व्यापाऱ्यांकडून तब्बल एकाहत्तर लाख तेहतीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी रुपयाची फसवणूक केल्याचे प्रथमदर्शी तपासात निष्पन्न झालं आहे. दरम्यान या गुन्ह्यातील संशयित फरार असून त्यांचाही शोध घेण्यात येत आहे. सदरची ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली आझादनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी बाळासाहेब थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश बोरसे व संदीप पाटील, खालिदा सय्यद, योगेश शिरसाट, शांतीलाल सोनवणे, संदीप कडरे, योगेश शिंदे, मुख्तार मंसुरी, गौतम सपकाळे, मकसूद पठाण, अनिल सिंपी, पंकज जोंधळे, जगताप, सिद्धार्थ मोरे, धीरज काटकर, वंदना कासवे, दत्तात्रय उजे किरण कोटावदे, महेंद्र बदाने व निलेश पाकड यांनी सदरची कारवाई केली आहे.
नव्हतं की आपण आम्ही बोलणारे पण पोलीस आहोत, तर ते म्हणते की तुम्ही कोण, तुम्ही कशावर, ते कसं सांगायचं. त्याच्यामुळे थोडंसं आवाहन तुम्ही पण करा की जास्तीत जास्त लोकांना आपल्याकडे येतील की जे जे फसवणूक झालेले आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्याला जास्त वाढ होईल.
स्वाती पाटील नक्की कोण आहे? स्वाती पाटील
आहेत या बिपिन पाटलाच्या बहीण आहेत.
तर याच्यात ते आरोपी
तीन आरोपी आहे आणि एक आता अटक व्हायचा आहे आतापर्यंत तपासामध्ये.
झिरो पोलीस,
भविष्य म्हणलं तर भविष्य सांगता आहे तो आता जो अटक होईल.
zero police.
काही अकाउंट्स आहेत आतापर्यंत आलेले अकाउंट जेवढे आहेत ते सगळे एचडीएफसीचे आहेत.
ही स्वाती H D F
जीएसटी अधिकाऱ्यांची घेतली जाते.
अजूनपर्यंत नाही, आता पोलीस सगळं व्हेरीफाय करतायत, परंतु जीएसटी अधिकारी मला पंधरा वीस दिवसापूर्वी भेटले होते, त्यांनी पण एक ऍप्लिकेशन दिलेलं आहे, परंतु त्यांना अजून तपासामध्ये आम्ही काय असं हे केलेलं नाही, पण त्यांना निश्चित आम्ही समावेश करू त्यांच्याकडे जर काही इनपुट्स असतील असे आम्ही घेऊ ना.
H D F C बँके
पूर्वी करायची मध्ये
आहेत का पोलीस?
बिपिन पाटील आहे.
बिपिन पाटील सांगितलं ना
धुळे जिल्ह्याच्या हायवेवर का त्याचा एक
नाव असेल तर गोपनीय मला द्या किंवा आयोला द्या, ऋषिकेशला द्या, तुम्ही म्हणाला
जिल्हा जिल्हा
चाळीसगाव रोडवरचा
म्हणजे वापरून त्याचा उपयोग करत होते, तर ते वाहन पण जप्त करण्यात आलं की कोणा?
आपण त्याचं लॉगबुक जे वाहनाचं हार्ट असतं ते लॉगबुक ज्याच्यामध्ये सगळ्या सरकारी एंट्रीज असतात, वाहन ते फिजिकल आहे, ते जप्त करून ते सोडणार कुठल्या तरी पोलीस स्टेशनमध्ये, म्हणून आपण सीज केलेलं आहे,
हो सर. हो. हम्म. हा हा तेच म्हणा. ते कोणत्या पोलीस स्टेशनमधून ते वाहन देण्यात आलं याची
सीज केलेलं आहे आपण लॉगबुक,
पोलीस एस आहे
पण त्या थोडासा तपासाचा भाग आहे ते करतो.
ते पण सिस्टीम काय असते? हो, पण एसपीजी
आणि ज्याच्या ज्याच्या समजा माझ्याकडे ही गाडी आहे महिंद्राची, तर त्याच्या एमटीवर कुठे कुठे किती किलोमीटर झाले याच्या लॉगबुकवर माझी सही असते, कारण ती मी माझ्या अंडर ती गाडी चालवली जाते, त्याच्यामुळे ती गाडी माझ्या अंडर तर माझी सही आहे. त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनला आहे ती संबंधित प्रभारी पोलीस स्टेशनची सही राहणार. अटक केली आहे, नाव केलं मी पोलीसवाल्यांना इथून आणि स्वाती पाटील यांना घेतल्यानंतर कळेल
घरून घरी मिळून आले का?
मोबाईल लोकेशनच्या
हवंय ते मी बोल, त्यांची प्रिलिमिनरी इन्क्वायरी चालू करा. त्याचा रिपोर्ट आल्याला मी आज त्याला सस्पेन्शनच्या ऑर्डर्स काढतो दोघांना.
सर हा सर हा जो एकंदरीत हा सर्व प्रकार आहे.
या संदर्भात काय कारवाई करण्यात आली, कोणाला?
आपल्याकडे आझादनगर पोलीस स्टेशनला एक फिर्याद प्राप्त झाली होती की काही इस्मांकडून रात्रीच्या वेळेला आम्ही जीएसटीचे अधिकारी आहोत असे म्हणून वाहनांचं थांबवणं आणि त्यांच्याकडनं त्यांच्या बिल्टी वगैरे चेक करून त्यांच्याकडनं पैसे विविध याच्याने गोळा करणं असे एक फिर्याद प्राप्त झाली होती. तर त्या अनुषंगाने आम्ही तीन लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यापैकी एक स्वाती पाटील आहेत नाशिकच्या, एक ए एस I Bipin Patil आहे आणि एक इम्रान शेख नावाचे आमचे चालक आहेत. अशा आम्ही तिघांना अटक केलेली आहे आणि तपास आता चालू आहे. आरोपी आहे एक्स वाय झेड, तो सध्या फरार आहे, तो देखील आज अटक होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर तपासाला अजून गती येईल.
सर, यांच्या टीमकडनं.
करण्यात आलेली नाही. साधारणतः एकाहत्तर लाखाचा आतापर्यंत त्यांनी पैसे घेतले असं तपासात निष्पन्न होत आहे. आरोपींना काल रात्रीच अटक झाली आहे, त्यांचं इंट्रोगेशन अजून चालू आहे. हळूहळू आपल्याला तपासामध्ये प्रगती कळेल.